दीदी काय करते? काय करते?
पप्पांना ना फादर्स डेचा सरप्राईज द्यायचंय, त्यामुळे ना.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी jawa. रात्रीच्या वाजतायत साडेबारा आणि आपल्या इथं काय प्लॅन चालू आहे आपण बघूया. तर समीक्षा आणि वेदांत दोघं पण मिळून काहीतरी रात्रीचा प्लॅन करतायत. एकदम साहित्य वगैरे घेऊन सगळं स्केच पेन पेन सगळे एकत्र करून हे काहीतरी लिहित बसले. तर आज काहीतरी त्यांनी त्यांच्या पप्पांसाठी काहीतरी सरप्राईज ठेवलेलं आहे. तर बघूया आता, कारण आज आहे फादर्स डे. तर रविवारची गोष्ट आहे, तर स-, शनिवारी रात्रीची गोष्ट आहे ॲक्च्युली. तर त्यांच्या पप्पांसाठी त्यांनी बनवलेलं आहे ग्रीटिंग कार्ड, बघूया.
Father's Day.
तर आमच्या वेळी ना, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला फादर्स डे, मदर्स डे कधी यायचा कधी जायचा काय कळायचं पण नाही. आणि आत्ताच्या मुलांना मोबाईलच्या ह्याने आणि आत्ताचे म्हणजे जे जनरेशन आहे ते खूप फॉरवर्ड आहे आणि त्यांना खूप सगळं माहीत असतं.
Thank you.
कधी असतो फादर्स डे, कधी असतो मदर्स डे, त्यांना गिफ्ट काय द्यायचं, हे ते हे सगळं त्यांना कळतं.
Thank you बाळा.
तर आता समीक्षाने त्यांनी टाय, समीक्षाने टाय बनवलेली.
Super hero.
तर तिला होतं तिच्या क्लासमध्ये, तिच्या शाळेमध्ये तिला सांगितलेला एक प्रोजेक्ट, तर तो ॲक्टिव्हिटी सांगितलेली, तर ती ॲक्टिव्हिटी टाईज होती, टाय होती बनवायची.
I love you पप्पा. Happy Father's झालं का? चला, हॅपी फादर्स डे साजरा झाला.
तर त्यानंतर समीक्षा आणि वेदांतला पण बनवून दिल-, दिलं होतं. तर त्याचे पप्पा खूपच खुश झाले. रात्रीच्या मुलांनी हे असं गिफ्ट दिले हॅपी फादर्स डे म्हणून, आणि खूप छान छान काय काय लिहिलं होतं.
Day. Best fathers. झाला, चला.
कसं वाटलं?
Thank you.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दुपारचं मी काहीतरी बेत बनवते आहे. तर आज खूप दिवसानंतर मी माझ्या हातनं म्हणजे बिर्याणी वगैरे बनवणार आहे. गावाकडं होते त्याच्यामुळं स्वयंपाकात काय जास्त हे नव्हतं, त्याच्यामुळे बिर्याणी वगैरे तर माझ्या हातचं मी खाल्लंच नव्हतं. त्याच्यामुळं म्हटलं की आता आज काहीतरी बनवूया, तर दुपारीच बनवते, कारण जर संध्याकाळी बनवली बिर्याणी वगैरे रविवारची संध्याकाळी तर मग सोमवारी ती खाता येत नाही सकाळी, तर त्याच्यामुळे मी दुपारी बनवणार, मग ती संध्याकाळी पण आपल्याला खाता येईल ह्या हेतूने मी आता बिर्याणी बन-, बनवते आहे.
तर आज ना मला खरं तर बिर्याणी बनवायची नव्हती, पण अचानक ठरला आज आम्हाला बनवायचं होतं मटण, म्हणजे बोकडाचं मटण जे असतं तर ते बनवायचं होतं. तर मग तेच संध्याकाळी आम्ही खाणार होतो. पण काय झालं, ते गेले बाजारात पण त्यांना काही भेटलंच नाही. तर उद्या म्हणजे सोमवारी बकरी ईद असल्यामुळे सगळे बकरे ह्याच्यात होते, त्याच्यामुळे ते काय भेटलं नाही. तर म्हटलं मग आणा चिकन. मग चिकनसाठी मग भाकरीन तेन बनवूस तोपर्यंत म्हणून विचार आला की नाही आपण भातच बनवूया आणि मग तो संध्याकाळी पण मला स्वयंपाक नाही करावा लागणार, असं माझं हे म्हणणं होतं. आणि म्हणून मग मी तो प्लॅन बनवला. तर दुपारच्या मस्तपैकी आता मी बनवते आहे बिर्याणी. खूप दिवसानंतर बिर्याणी खायची आहे. तर मला असे दोन तीन तीन चार प्रश्न आलेले आहेत की ताई तुमची मोठी ताई जी आहे ती तुमच्यापेक्षा मोठी आहे, तरी पण तिला आत्ताच म्हणजे एवढं लेट बाळ का होतं, याचं कारण काय आहे, किंवा त्यांना मुलं नाहीत का अगोदर, म्हणजे जे आता ग प्रेग्नंट आहे त्याच्या आधी मुलं नाही आहेत का? तर त्याचं मी कारण सांगते. तर मी हे ह्याच्या अगोदर पण मी सांगितलं असेल, तिची स्टोरी खूप म्हणजे खूप डेंजर आहे. तर ते आठवलं की अंगावर काटा येतो. ताईला आमच्या कसं तरी आम्ही वाचवलेलं आहे तिच्या पहिल्या प्रेग्नन्सीमधून, तर कसं तरी वाचवलेलं आहे आणि ती वेळ कोणावरच नको यायला, कारण बाळात पण म्हणजे बाईचा दुसरा नवा जन्म असतो त्याच्यामुळे. तर झालं असं होतं की ताईला आमच्या भरपूर सारा त्रास झाला होता त्याच्यामध्ये, आणि ते बाळ जे आहे ते पण दगावलं होतं. आणि त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच त्या औषधाने ह्याच्यामुळे ताई खूप खूप जास्त तिच्या अंगावर ह्याच्यावर सूज आली होती आणि भरपूर हे झालं होतं. आणि त्याच्यामुळे खूप दिवसांनी तिला प्रेग्नेंट होती नंतर, आणि तिला एक त्यानंतर एक मुलगी पण झाली, प्रणवी. प्रणवी आहे, असं नाही की तिला मुलं वगैरे नाही आहेत, प्रणवी आहे आणि ती आता सात वर्षाची आहे. पण त्यावेळेला ताईचं म्हणजे पहिलं जेव्हा प्रेग्नन्सी होती तर त्याच्यामध्ये तिला बाळाचे जे पल्स असतात ना तर तेच पडत नव्हते आणि बाळ म्हणजे आतमध्येच पोटामध्येच हे झालं होतं. आणि नववा महिना संपला होता आणि डॉक्टरांनी सांगितलं की होईल, नॉर्मलच होईल म्हणून, तर वेट करत होते. तर पुढचे नऊ दिवस होते बाकी म्हणून वेट करत होते. आणि त्यानंतरच मग पल्स कमी व्हायला लागले आणि सोनोग्राफीमध्ये जेव्हा कळलं तेव्हा खूप उशीर झाला होता. फक्त हळूहळू हळूहळू चालत होते आणि मग बाकीचे सगळं कारवाई प्रोसेस वगैरे होईपर्यंत ते बाळ आतमध्येच गेलं होतं. आणि त्यानंतर ताई आमची भरपूर सारी तिला म्हणजे तिला आम्ही कसं तरी वाचवले, डॉक्टरांनी कसं तरी वाचवलं, नाही तर हातात आले नसते असं सांगितलं होतं डॉक्टरांनी, एवढं डेंजर झालं होतं. तर त्याच्याचमुळे प्रेग्नन्सी लांबत लांबत गेली, हे कारण आहे. तर त्याच्यामुळे ह्याच कारणामुळे घरात जरी कोणी पण प्रेग्नेंट असलं ना तर भीती अशी वाटते की, कारण आम्ही ते पुढं बघितलेलं आहे. ते मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, जेव्हा आमची स्नेहा प्रेग्नंट होती आणि तिच्या डिलेवरीचा टाईम होता तेव्हा पण मी हे सांगितलेलं आहे, जेव्हा कधी प्रेग्नन्सीचं डिलेवरीचा वेळ येतो तेव्हा आमच्या अंगावर असाच काटा येत असतो. तर देवापाशी हीच प्रार्थना की हे जे बाळ होणार आहे ते पण सुखरूप व्हावं आणि चांगलं व्हावं, म्हणजे दोघं पण सुखरूप व्हावे. तर तुम्हाला तुमचं कारण कळलं असेल. त्याचबरोबर आपला इथं भात पण झालेला आहे. तर चला आता आम्ही घेतो जेवण पटकन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.